नमस्कार, पुनमचे स्वयंपाकघर या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत. आज आपण बनवतो ठेचा. त्यासाठी मी इथे गॅसवर तवा तापत ठेवला आहे आणि त्यामध्ये साधारण 20-22 मिरच्या भाजण्यासाठी टाकून घेतल्या आहेत. ह्या मिरच्या आपल्याला कमी गॅसवर भाजून घ्यायच्या आहेत. आता मिरच्या थोड्याशा उडायला लागल्या की यामध्ये आपल्याला मूठभर लसूण टाकून घ्यायचा आहे. लसूण आणि मिरची छान भाजले की यातच आपल्याला 1 चमचा जिरं घालून घ्यायची. आता हे छान भाजलं की आपण यामध्येच एक पळी तेल टाकून घेतोय. ठेच्यासाठी तेल थोडं जास्त वापरायचे, त्यामुळे आपला ठेचा छान लागतो आणि तिखटही कमी लागतो. इथे मी एक पळी तेल टाकून घेतले आणि आपल्या मिरच्या छान दाबून भाजून घेत आहे, म्हणजे मिरचीच्या कच्चे पाण्यामुळे तिखट लागणार नाही. आता 2 मिनिटे कमी गॅसवर आपण ही मिरची अशीच छान भाजून घेतली आहे. आता आपण गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि यामध्ये आपण 1 चमचाभर मीठ टाकून घ्यायचे. मीठ टाकून आपल्याला आपल्याकडच्या घरातील फुलपात्रे किंवा ग्लास असेल कशानेही हे छान रगडून घ्यायचे आणि गॅस बंद करून नॉर्मल मिरची थंड झाली की मगच आपल्याला हे रगडायचं आहे, नाही त्याचा खूप जास्त ठसका होऊ शकतो. आपण यामध्ये आपल्या आवडीप्रमाणे कांदा टोमॅटो घालून घेऊ शकतो, पण इथे मी काहीच घातलेलं नाही. हा ठेचा भाकरीसोबत खूप छान लागतो. आजची रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. चॅनलला लाईक करा आणि